ए पंडू, पंडू, अरे जनावराला वैरण पाणी कर रे.
काय हो अण्णा, आलो आलो. काय हो अण्णा?
काय नाही रे, वैरण पाणी कर, या वासराला पाणी वैरण कर, आपल्या लग्नाला जायचे.
बरोबर अण्णा, करतो.
होय, आज काय लग्नाचं नियोजन आहे का नाही? इकू अण्णा पण फोन करणार गेले तर सका पण फोन करणार गेले.
किती वाजले?
आता का 11:45 वाजलेत बघा.
1:15चं लग्न आहे, आपल्याला निघावं लागते आता.
निघावं लागते बघा आपल्याला. चल बाबा चल, लवकर जायचे आपल्याला. सरक, मला करू दे आधी.
ए थांब, मला करू दे आधी.
अरे अरे मला पण करायची, सरक.
सरक की.
कर बाबा कर, तुझंच कर, तुझंच कुठेही मच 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 आपलंच करतोस खरं तू.
झालं का नाही तुझं? कर की.
तुझंच होईल म्हणून थांबला मी, काय झालंय का नाही अजून मलाच विचारायलास का?
कर मग लवकर आता.
हा बर बर.
किती वेळ लागायला अण्णा? बायाच्या वर तुम्हीच ही करायला नटाला आता.
अरे दम दम, तुझं काय झालंय गेले, मला आता येऊ लाव काय हो?
चला मग अण्णा, 12:15 वाजायले आता.
आलो आलो, थांब.
चला मग. अण्णा लय नट लाव.
नटावं लागते बाबा, पाटलाच्या लग्नाला का पूर्वा कमी येतात का? चला मग.
चला चला.
इकू ससा.
ए सका, सका.
इकू, अ इकू, कोण आहे का नाही रे घरात?
चायला कोण आलं दुपारी? कुणाला काम धंदा नाही. ए सका, उठ की, दरवाजाला कोण आले बघ तेवढं.
अरे कुणाची किरकिर आहे दुपारच्या? अरे तू उठ की, दरवाजा काढ की, कोण आले बघ.
थांबू, आम्हीच काढतो दरवाजा आता.
किती वेळ लावलो कवाड काढाया, मरणाच ऊन लागाले बाहेर. का करला तेवढ्या वेळ मध्ये?
काय नाही रे, सकाळ झोपला होता, मी मोबाईल वर बसलो होतो. या की रे मध्ये या.
हा, बर, बर, आलो आलो. अबो, सका, एवढ्या वेळ झोपलास, तुला काय लाज बीज वाटायला का नाही?
अरे मग दुपारच्या बारी काय काम आहे रे? अरे म्हणून निवांत झोपलो होतो. अरे खुर्ची आता काढ की त्यांना बसायला.
बसा बसा बाबा, बसा. आ, बाबा बाबा, सकाळपासून चलत आलो गावा शेतातून गावापर्यंत. उन्हाच्या रामपारी आला बाबा, पाणी तर घे की.
पाणी घेऊन आला, थांबा.
हा, आण आण लवकर आण.
हो का, प्या पाणी.
अरे अजून काय तुमचं आंघोळ पाणी झालंय का नाही?
झालंय की रे, उन्हाचं काय करावं, मग घरी बसलो होतो दोघं पण आम्ही.
अरे शोभतंय का तुम्हाला रे? पत्रिका द्यायला तुम्ही चेता, अजून काय काम आहे म्हणून मला विचारता का? पाटलाच्या पोराचं लग्नाच तुम्हाला माहित नाही तर कुणाला माहित आहे रे?
अरे ध्यानातच नाही मला.
15 मिनिट राहील, लवकर जाऊ आवरून.
बर बर.
आवरून जाऊ चला.
लगेच.
अरे समधी मैफिल तर इथंच आहे, चला लग्नाला जाऊ.
ए, चला बा, चला चला.
इथं.
कुणाच्या लग्नाला निघाला हो?
पाटलाच्या पोराला लग्नाला जायचं नाही का? अरे ते होय, पाटलाचं लग्न मोडलं की.
खरं म्हणाला, खरं खरं मोडले का पाटलाच्या पोराचं लग्न?
खरं हो, अख्ख्या गावात चर्चा झाली आहे.
आई शपथ की हो, झाला की हो घोळ आता कसं?
चला मग आता जाऊ दे आपल्या अड्ड्या.
चला आपल्या आपल्या अड्ड्यावर जाऊ आता, चला.
चला मग, चला चला.
लय भारी वाटलं रे.
हो, मला पाटलाच लय अवघड झाला. काय तर पोराचं पापच असेल हो, तेव्हा सर लग्न होण्याच्या आधीच पोरगी पळून गेली बघा.
आधीच बघून करावं लागतं लग्न, उगा असं विचारपूस करावं लागते अगोदरच.
चांगलं होतं, 2 दिवसात लग्न आलतं, तुम्ही पत्रिका घेऊन आलतो. काय का मट्टा पहिला भेटल म्हणलं तर ती पण आमच्या पण नशिबात नको आणि त्या पाटलाचं तसं वाटू झालं. पाटलाच्या सुखादुखात जावं लागतं हो, जावं लागेल त्यांच्याकडे भेटाय.
घरी आहेत का बघावं लागेल, कुणा आता विचारावं लागेल, घरी असले तर जाऊन भेटून येऊ.
फोन करा, फोन करा, कसं जमते हो आपल्याला पाटलाला?
मग घरी जाऊन येऊ.
त्यांनी दुःखात असेल, घरी जाऊ.
चला जाऊ आपण.
त्यांना भेटू, निवांत बोलू, कसं झालं काय. दुःखात तर जावंच लागतं, कुणाच्या सुखादुखात जावं लागतंय.
बरं या पोरांनी बी सांगितले म्हणून आपण नाही तर जात होतो.
बरं झालं आपण गेलो असता तिथं.
ह्या पोराने सांगितले म्हणून बरं झालं, नाही तर आपण नवे बिवे कपडे लिहून चावलं.
मग सोबलं असतं का आपल्याला?
सो ते आपलं पण तोंड मारा झाला असता तिथं जाऊन.
एक तर त्याच्या घरी दुःखाचं चालू आहे आणि आपण म्हणजे असं नवीन कपडे बिपडे घालून जायचं वेगळं वाटतंय जरा.
हं.
चला मग जाऊन येऊ.
जायचं.
चला उठू.
चला मग, चला, जावं लागते बाबा, कुणाच्या जायचं सुखादुखात जावं लागते. चला चला. चला, आलं पाटलाचं तर घर.
राम राम
राम पाटील.
राम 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 राम. बसा की रे पोरांनो.
जाऊ द्या पाटील, झाल्या झालं, नशिबाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही.
बरोबर आहे जगू, आपल्या नशिबाला येऊ असलं.
जाऊ द्या पाटील, तेवढं मनावर घेऊ नका.
चला पाटील, येता, काळजी घ्या.
चला पाटील, येऊ का मग?
हो, या.
चला, आपापल्या अड्ड्यावर तर आलो बाबा. मट्याची तर काय आशा पण नाही राहिली आता. आता काय ती थन्स परत बघावं लागते बघा.
कधी येते की रे पोरव?
पोरं पण वाढू जागे, त्यांच्याकडे फोन पण नाही.
येत असतील, अर्ध्यात असतील तिथे.
बर बर बर.
अरे आले आले
आले, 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 पोरं आले.
या लवकर.
या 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 या.
अरे, किती वेळच्या वाट बघत बसला रे.
हा. आणलो का? गार आहे का?
थंडगार आहे बघा.
बर बर बर.
दाद्याच्या तोंडावरून तर वाटला गेले वा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.